विद्याशक्ति शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संचलित विद्या निकेतन माध्यमिक विद्यालयाचे घवघवीत यश. विज्ञान विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालयात निकाल पंच्याण्णव पॉईंट दोन तीन टक्के लागला आहे. यामध्ये प्रथम घोषित सूर्यकांत माधव एक्क्याण्णव टक्के, द्वितीय क्रमांक चव्हाण अर्जुन संदीप नव्वद पॉईंट दोन टक्के, तृतीय क्रमांक मस्के शीतल कोडबाराव एकोणनव्वद टक्के, चतुर्थ जाधव मुकेश गणेश अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के लागला आहे. यामध्ये एकूण परीक्षेला बसलेले विद्यार्थी चौऱ्याऐंशी असून त्यापैकी ऐंशी विद्यार्थी पास झाले. यामध्ये विशेष प्रावीण्यधारक विद्यार्थी अठ्ठावीस प्रथम श्रेणीमध्ये, तीस द्वितीय श्रेणीमध्ये आणि बावीस विद्यार्थी पास झाले. तसेच के लखन सर्जीराव नाईक इंग्लिश स्कूल कोळसा या शाळेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. यामध्ये प्रथम क्रमांक अवचार शिव शिकन्या तेजराव शहाऐंशी पॉईंट सहा टक्के, द्वितीय क्रमांक बेगाळ नेहा महाजन नेहा गजानन शहाऐंशी टक्के, तृतीय क्रमांक नागलगे दर्शना संतोष चौऱ्याऐंशी टक्के, चतुर्थ क्रमांक नरवाडे हर्षदा संतोष त्र्याऐंशी पॉईंट साठ टक्के. यामध्ये एकूण तेरा विद्यार्थी बसले होते, त्यांपैकी तेराही विद्यार्थी पास झाले. यामध्ये विशेष प्रवीणधारक विद्यार्थी आठ प्रथम श्रेणीमध्ये पाच विद्यार्थी पास झाले आहेत. इयत्ता दहावीच्या गुणवंत विद्यार्थी पालकांचा सत्कार विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ साहेब, सचिव अंकुशराव बेंगाळ साहेब, तर उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, प्रकाशराव पाटील, तसेच प्रमुख उपस्थिती रामप्रसाद रहाटे, कृष्णा चव्हाण, गणेश जाधव, तेजराव अवचर, गजानन बेंगाळ, संतोष नागलगे, संतोष नरवाडे, संजय उचित हे प्रमुख पालक उपस्थित होते. यावेळी संस्था अध्यक्ष श्री बेंगाळ साहेब यांच्या हस्ते सर्व गुणवंत विद्यार्थी व पालक यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शिंदे आर बी सरकटे सर, प्र पर्यवेक्षक श्री कसाब सर, परीक्षा विभाग प्रमुख चोपडे सर हे व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच शाळेतील सर्व शिक्षक व कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
अ, प्रमुख पाहुणे, अ, नंतर स उपस्थित असलेले सर्व पालक, या शाळेचे विद्यार्थी, सर्व कर्मचारी, आज आपण अ, दहावीच्या निकालाच्या संदर्भामध्ये आज अ, विद्यार्थी जे निकाल जो शाळेचा लागला आणि विद्यार्थी जे फर्स्ट आले, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ, तर त्यांचा सत्कार आयोजित केला. आयोजित करण्याच्या पाठीमागं उद्देश की जे नवीन दहावीला मुलं आहेत आणि यांचे जे अनुभव आहेत, जे पास होऊन गेलेले आहेत, तर यांचे अनुभव या विद्यार्थ्यांना मिळावे आणि नवीन अ, जे दहावीला अ, त्यांचे जे उन्हाळी क्लासेस चालू आहेत, तर या क्लासेसचा त्यांनी पुरेपूर उपयोग घेऊन आणि या शाळेचा, या इथल्या कर्मचाऱ्यांचा उपयोग घेऊन आपलं आपलं जीवन चांगलं करावं यासाठी आपण कार कार्यक्रम आयोजित करत असतो. त्यानंतर फुल नाही फुलाची पाकळी विद्यार्थ्यांना देऊन त्यांचा मान सन्मान यासाठी वाढवायचा असतो की त्यांचे जे सुप्त गुण आहेत त्यांना एक प्रेरणा आहे आणि प्रेरणेच्या माध्यमातून एक जर कोणी समाजामध्ये वावरत असताना निगेटिव्ह झालेला असेल तर ते निगेटिव्हचं पॉझिटिव्ह करण्यासाठी आपण कार्यक्रम आयोजित करतो. कार्यक्रमाच्या प्रसंगी जी काही संधी मिळते बोलण्याची, तर त्या संधीचा उपयोग विद्यार्थ्यांनी जरूर करावा आणि आपल्या बोलण्यातून शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि शिक्षणामुळं काय होतं हे जरूर सांगावं. आज जरी तुम्हाला भीती वाटत असेल, परंतु जसे जसे तुम्ही बोलायला लागाल तसे तशी तुमची भीती नष्ट होईल आणि भीती नष्ट झाली की नंतर तुम्हाला काही वाटणार नाही. म्हणून एक तर स्टेजवर येणं गरजेचं आहे. त्यानंतर स स्टेजवर येण्यासाठी आपले अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. अभ्यासामध्ये आपल्याला चिकाटी, सातत्य हे ठेवणं गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीतून आपलं जीवन घडत असतं. आता जसं प्रकाश पाटलांनी सांगितलं की या शाळेचा एक ब्रँड असावा, इथून गेलेला विद्यार्थी परिपूर्ण असावा, त्या
इयत्ता दहावीत विद्या विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय इयत्ता दहावीत असताना अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के घेऊन मी गुण घेऊन उत्तीर्ण झालो व शाळेतील सर्व शिक्षकांनी मला मार्गदर्शन केले व व या शाळेतील अध्यक्ष श्री श्री भास्करराव बेंगाळ साहेब यांनी माझे शाळा शिक्षक घेऊन माझा सत्कार केलं व या यांचे मी आभारी आहो.
तेजराव अवचार. मी कैलासवासी सर्जेराव नाईक या शाळेत शिकत शिकत इयत्ता दहावी दहावी काढली. ऐंशी टक्के ऐंशी टक्के पॉईंट साठ या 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 गुणवत्तेत मी यशस्वी झाली. यात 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 आमच्या सरांचे खूप सरांचे सरांचे खूप साहस सपोर्ट केले. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले व आज आम्हाला इथपर्यंत आणलं. त्यांचे त्यांचे खूप खूप आभार. आम्हाला आज या शाळेत सत्कार श्री भास्करराव सर यांनी आमचे सत्कार करून आम्हाला सन्मानित केलं. त्यांचे बी धन्यवाद. Thank you.
सेवा घडावी व आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून आमच्या या संस्थेचा उद्देश आहे की प्रत्येक घरची मुलगी असो या मुलगा असो हा नोकरीला लागला पाहिजे आणि नोकरीला एक घरचा जरी मुलगा लागला किंवा मुलगी लागली तर ते घर गरिबीतून श्रीमंताकडं विकसित होतं. जसं आपण अंधारा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रकाश येतो तसा प्रकार आहे. आणि देश आपला समृद्ध झालेला आहे, पण प्रत्येक घरची परिस्थिती सर्वासारखी नाही आहे, सर्व समान नाही, विषमता तयार झालेली आहे. ज्याच्याजवळ आहे त्याच्याजवळ भरपूर आहे, ज्याच्याजवळ काही नाही त्याच्याजवळ काही नाही. तर ही विषमता दूर करण्यासाठी दुसरं तिसरं कोणी येत नसून आपलं आपल्या घरची परिस्थिती आपल्या हातात आहे आणि शिक्षणाने हे शक्य आहे. आणि शिक्षण हे पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष तर हार्डवर्क करून आपलं जीवन बनवायचं असतं आणि आपल्या माध्यमातून आपल्या घरचे जे कुटुंब आहे, बहीण आहे, भाऊ आहेत, तर इतर नातेवाईक आहेत, यांना आपल्या शिक्षणाचा फायदा झाला पाहिजे. आपण परिपूर्ण शिकलं शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण हे हे सर्व मुलींना तर स्वयंपाक येतोच, याला काही शिकायची गरज नाही, पण त्याच्याबरोबर तुमच्या या शिक्षणाची जोडीची गरज आहे. जसं शेतकऱ्याला शेतीवर उत्पन्न त्यांचं निघत नाही, ते काही त्यांची गरिबी दूर होत नाही. आणि एखादं लग्न असेल, एखादं घर असेल, शेतकरी एवढं करू शकतो, परंतु त्याच्या व्यतिरिक्त तो काही करू शकत नाही. म्हणून शेतीला जोडधंदा असा प्रत्येक शेतकऱ्यांनी निवडायला लागलेले आहेत आणि त्या माध्यमातून आप आपली आर्थिक परिस्थिती डेव्हलप करण्याच्या प्रयत्नात शेतकरी आहेत. आणि शेतकऱ्याला एक योगदान आपलं स्वतःचं, मुलीचं असो मुलाचं असो, मिळालं पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून जर आपल्या जीवनात आपल्याला जीवन याच्यासाठी दिलेलं आहे की आपण इतरांसाठी काहीतरी झिजलो पाहिजे आणि झिजून इतरांना त्याचा फायदा झाला पाहिजे. त्यामुळं आणि त्यासाठी आपल्याला एकनिष्ठता राहून, व्यसनापासून दूर राहून आपलं जीवन कसं चांगलं करता येईल हे आपण निश्चित करावं. आणि या संस्थेच्या माध्यमातून चालू वर्षी आपण B S C B B design B design एक मुलीसाठी डिप्लोमा आहे बारावीनंतर, त्याची पण मान्यता शासनाने दिलेली आहे. तर ती बारावी मुलीसाठी आहे, एस एन डी टीचा असल्यामुळं मुलीनं त्याचं.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.